हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र.
एकदा आपल्याला आगरी, कोळी, आदिवासी, कुणबी जो पण आपला स्थानिक समाज आहे याची एकदा ताकद पण दाखवायला लागेल, तर तुमची दखल घेतील ना. जर तुम्ही असे 100, 200, 500 आपण जमा करून कोण दखल नाही घेणार. जेव्हा आपला एकदाच मोर्चा निघेल ना 50,000, 60,000 लोकांचा, मी स्पष्ट तिथे बोललो उरणला, तर नेतृत्व कोणी पण करा मोर्चाचं, मला चालेल, त्या मोर्चात मी 10-15 हजार लोक आणले.
हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार.